नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे पालकचा गरगटा. हे आम्ही ह्याला गरगट्टा म्हणतोय. आता तो कसा करायचा ते बघूया. त्याच्यासाठी मी हा एक पालकची पेंडी घेतलेली आहे, ती स्वच्छ करून कट करून धुवून घेतलेली आहे. तर हे आधी आपण कुकरमध्ये घालूया. आधी ह्याला आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आणि मग नंतर फोडणी द्यायची. हा पालक कुकरमध्ये ॲड करू घालूया. ही मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलेली आहे आणि ते आता ह्याच्यामध्ये घालूया. ह्याच्यामध्ये घालण्यासाठी मी एक टोमॅटो चिरून घेतला आहे बारीक, एक कांदा घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, हे ओले मटार आहेत ते घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सगळं आपण आता ह्याच्यामध्ये घालूया कुकरमध्ये. तुमच्याकडे ह्यातल्या कोणत्या गोष्टी नसतील तर त्या स्किप केल्या तरी चालतात. आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. हा एक तांब्या पाणी घातलेलं आहे मी, आणखीन थोडं लागणार आहे त्याच्यामध्ये पाणी. आणि अर्धा चम्मच हळद. ह्याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी लागणार आहे म्हणून मी आणि अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे. ह्याला उत्तू जाऊ नये म्हणून मंद आचेवर ठेवायचं आहे परत आधी. आणि ह्याला एक तीन शिट्ट्या आपण काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित शिजतात.
Dipali.
तर आपण गरगट्याला फोडणी देऊया. त्याच्यासाठी मी इथं एक भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल ॲड करूया. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालूया. लसूण, हिंग घालूया थोडं. लसूण छान परतला की ह्याच्यामध्ये गॅस बारीक करायचा आहे आणि मग चटणी घालायची आहे आपल्याला आवडतं त्याप्रमाणे. इथं मी दोन चमचेच ॲड केलेली चटणी. हलवून घ्यायचं आहे आणि हे आपण शिजवून घेतलेलं पालक आपण आता ह्याच्यामध्ये ओतणार आहोत. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. मगाशी आपण मीठ घातलेलं नाही आहे, तर ह्याच्यात तो मीठ ॲड करूया चवीप्रमाणे. तर आता हे जी उकळी आलेली आहे आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट एक चमच ॲड करायचं आहे. तो ऑप्शनल आहे, जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालतो. न घालताही हे पालकचा गरगटा छान होतोय, कारण आपण अख्खे शेंगदाणे घातलेले आहेत. ह्याला एक पाच मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे मग सगळं चि चटणी तिखट मीठ वगैरे सगळं छान शिजतं आहे. हे बघा पालकला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर हे पालक डाळ पालक किंवा गरगटा हा छान लागतोय. चला तर आपण मस्तपैकी सर्व करून घेऊया. हे आपला पालकचा गरगटा तयार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करायचा. तर हा आपला दाल पालक तयार झालेला आहे. ह्याच्यावरती आपण गरमागरम एक चमचा तूप घालून भाताबरोबर छानपैकी खाऊ शकतो. Thanks for watching.